तर कांदा भुजी बनवायची आहे, त्याच्यामुळे इथे कांदे आणि टोमॅटो घेतलेले आहेत कापायला. तुम्ही सोलून घेतले, कापून घेतले. आणि इकडे परी परी पीठ मळणार आहे. परी पीठ मळेल, परीला येतं पीठ मळता.
हा.
बाकी इथे अंडी विंडी घेऊन फटाफट आपण काय आहे ते बनवायचं आहे. हॉस्पिटलमधून फोन आलेला तिच्या मोठ्या बहिणीचा <clears throat> की तिला लागली आहे भूक,
हा.
सुरभीला लागलेली आहे भूक आणि तिला आपल्याला डाळ खिचडी वगैरे असं काहीतरी बनवून द्यायचं. त्यामुळे आपण ही तयारी करतोय आणि जाता जाता मग ते बनणारच आहे, तर मग आपलं घरचं जेवण आहे ते बनवून घेऊया, भुर्जी चपाती वगैरे, म्हणजे खातील आणि आपल्याला जाता येईल. आता सध्या तिची मोठी बहीण आहे तिथे, बाकीची लोकं पण येतील, 2 नंबरची बहीण तिची आणि भाऊ वगैरे. आम्हाला जायला थोडा उशीर होईल, 1-2 तास लागतील, कारण की हे सगळं बनवता आणि करताना वेळ लागणार आहे. तिकडे असतं जेवण पेशंटसाठी वगैरे आणि तिला शिफ्ट केलेलं आहे डिलक्स रूममध्ये. पण आता काय आहे ते आपण तिकडे जाऊ तेव्हाच. माझी भेट तर रात्री झाली, जेव्हा शुद्धीत म्हणजे नव्हती तेव्हा, रात्री म्हणजे दुपारी सॉरी. आणि मग त्यानंतर आत्ता जाऊन मी भेटेन. ठीक आहे, आजचा ब्लॉग आपण सुरू करतोय. नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि सपोर्ट करा जरा, ब्लॉग्स बघा, लाईक करा आणि कमेंट करा व्हिडिओला. चला आता जाऊया तिकडे, पहिले हे सगळं बनवून घेऊ, जाऊया आणि भेटू तिला. हे बघा परीने इथले पीठ मळायला <clears throat> चांगलं मळून झालं ना मग भेटू आपण. चांगली मळेल ती काय.
हा.
आणि आज यांना पण घेऊन जाणार आहे मम्मीला बघायला, म्हणजे ते आपण बघतील. आपण विचारत होत्या कालपासून काय झालं काय झालं, <clears throat> नुसत्या फोनवर बोलतायत, त्याच्यामुळे त्यांना घेऊन जाऊ आपण आज दाखवायला. इथे कांदा आणि टोमॅटो कापून झालेला आहे माझा. थोडंसं पीठ इथे पण मळून झालं असेल. हे काय मळले तिने सांग. चला मग बुर्जीला आपण करूया तयारी ह्याची पटापट आणि बुर्जी बनवून घेऊ. तर इथे माझी बुर्जी तयार आहे. इथे तिच्यासाठी खिचडी तयार होते. खिचडी इन the sense डाळ आणि भात फक्त टाकलाय आणि हळद आणि मीठ टाकलंय. ते बुर्जी रेडी झाली आहे माझी. थोडा नाश्ता देऊ त्यांना पोरींना आणि त्यानंतर जाऊ आपण हॉस्पिटलला. चला, या चपात्या आपण शेकवायला घेतलेत. इकडे हिची खिचडी रेडी आहे तिला द्यायला. चपात्या आहेत ते शेकून घेतो. इकडे या चपात्या 4-5 चपात्या घेतले शेकून.
आज पप्पा शेकवतायत चपात्या.
ओ भाई साहब,
आमची लाईफ जेव्हा मम्मी घरात नसते.
<laughs>
आता आम्ही जाऊ थोड्या वेळात मम्मीला भेटायला तसं.
झालंच आहे आता, हे 10 मिनिटात होईल.
हा.
चला हे सगळं करून घेतो, नाश्ता करतो आणि मग निघू डायरेक्ट तिकडे हॉस्पिटलला. जाताना आपण म्हणजे मध्ये आहे भेटू. तिला ज्यूस वगैरे घ्यायचा आहे, गाजर बीट ज्यूस. म्हणजे तिला सॉलिड नाही खायचं ना.
काही एक दिवस तिला सॉलिड खायचंच नाही.
हां, सॉलिड नाही खायचं, गाजर बीट खायचं.
मग चला तिकडे गेल्यावर भेटूया थोड्या वेळानंतर.
आता इथे सगळी तयारी झाली आहे, नाश्ता पाणी सगळं करून झालेलं आहे. आता आम्ही निघतोय. वाजलेत 11 वाजून 10 मिनटं झालेली आहेत. तिचा मोबाईल राहिला बघ इथे. हां, 11 वाजून 12 मिनटं झाली. चला जाऊ आता पटापट. यांना रिक्षात पाठवायला लागेल, मी गाडीवरती जातोय कारण मला ज्यूस आणायचा आहे त्याच्यामुळे. तर आता हॉस्पिटलच्या इथे पोचलोय. 11 वाजून 47 मिनटं झालेत. त्या आई आणि मुली वगैरे ते गेल्यात वरती तिला भेटायला. तिची मोठी बहीण वगैरे आहे, तिला पण निघतील. ज्यूस घेतला तिला तिथं, त्यांना घेतलं रिक्षामध्ये आणि मी आलो बाईक घेऊन इकडे. चला थोड्या वेळाने बघूया वरती काय होते काय नाही. तर नमस्कार, आपण आलो, भेटलो. तिची बहीण होती, बहीण बोलत होती, त्याच्यामुळे मी काय वरती आलो नाही. ते लोक गेले, मग मी वरती आलो, हिच्याशी बोललो, व्यवस्थित आहे. तिला पण विचारून घ्या काय म्हणते ती.
काय काल तिकडेच ठेवलेली याच्यामध्ये ICU मध्ये.
हां,
आता आता ताई आली तेव्हा इकडे घेऊन आली.
ICU मध्ये होती ना ती. हम्म.
तिने काय हातपाय धुतले माझे, केस वगैरे विचारले.
हम्म.
चक्कर येते नुसती.
इथे सलाईन लावले तिच्या एका हाताला.
हम्म. काय पोरी पण आल्यात, आई पण आहे तिची.
ऑपरेशनला नेलं, तिथे पण उलटीसारखं होत होतं, चक्कर येत होती, थंडी वाजत होती.
हम्म. हम्म. तू बोललेलीच मला की तिथे उलटी येते मला ऑपरेशनला नेले.
मग थंडी पण वाजत होती असं.
मग ते थंड असतं ना वातावरण.
हो.
आणि ICU मध्ये रात्री सुद्धा आली का 1-2 वाजता?
operation ICU बंद की ICU मध्ये नंतर त्याही बंद केलं होतं थोडंसं.
हम्म.
हां, रात्री काय शुद्ध
तर तिला ड्रेन लावले, मगाशीच आणले तिला. आता वाजल्यात
आई
12 वाजून 6 मिनिटं झाले. काय झाले? तिला इथे जेवण पण आणले इथेच हॉस्पिटलचं. आम्ही ज्यूस वगैरे आणला होता तिला. रात्रभर मोबाईल नव्हता, मोबाईल आमच्याकडे होता, नंतर तिने केले असते कॉल रात्रीचे.
मी एखादा गेला असता सकाळी, लय भूक लागली होती मला. त्या लोकांना बोलले चहा बिस्किट द्या, तर त्या काय त्यांनी नुसतं चहाच आणला, बिस्किट नाही आणलं. मग बोलले काय आलं चहा पिऊ, चालेल चहा आणला नुसतं.
नुसतं बिस्किट आणलं.
म्हटलं नको. होता शिरा बिरा, पण मी नाही काय मागवलं, म्हटलं मला नको काय.
त्यांना सांगायचं ना फोन करायला मला. किती वाजता भूक लागलेली सकाळी?
नाही, सकाळी 6:30 7ला भूक लागलेली.
हो का?
डॉक्टर आले 8 वाजता, बोलले काय झालंय.
मग 8 वाजता मी सांगितलं आम्ही येऊ का, तर म्हणे नका, तुम्ही 9च्या 10च्या नंतरच या म्हणे.
हां.
आम्हाला म्हणत होते. खाली विचारलं मी काल जाताना रात्री.
डॉक्टर येऊन गेला.
ICU रूममध्ये
doctor येऊन गेला का मग ते
हां,
10च्या नंतर जाऊन देतात कोणाला.
ICU रूममध्ये 10च्या नंतर, पण सकाळी 8 वाजता मग डॉक्टरला भेट झाली असते असं मी बोलतोय.
हां हां. डॉक्टर आता याच्यामध्ये आहे ना, OPDमध्ये आहे, OTमध्ये आहे, तिथं operation चालू असतं.
या अण्णा पण आणलं दोघींना, बघितलं नव्हतं त्यांनी. या आले आले लगेच लावला TV त्यांनी.
TV लावलेलाच होता.
हो का?
हा.
कधी नाही लावला सर.
बर. अरे यूट्यूब लावलंय?
हो, ह्याच्यात सगळे ऍप आहेत.
हां, ते इथे असेल. आता काय म्हणते तब्येत?
तब्येत काय आहे, चक्कर येते, उलट्यासारखं होते.
चक्कर येते ना?
तिने दिलं आता इंजेक्शन.
ठीक आहे, जास्त बोलत नाही देत तुला.
बोलू नको जास्त.
बस. ज्यूस वगैरे आणलाय तुला? ज्यूस घे, ज्यूस आणलाय तर. याच्यात पाणी आणलं होतं तिला, थोडंसंच पाणी देऊ म्हणजे. हां बरोबर आहे, पिण्यालायकीचं. थोडंसंच घेतलंय पाणी, बघू देऊ.
काचेच्या बॉटलमध्ये आणलं होतं ना.
हां
मला बाहेर नको जाऊ ग.
चालू इकडं मम्मीला टेन्शन नाही द्यायचं, इथं बसायचं गपचूप. आले असतं.
हा हा.
देऊ बस बस झालं झालं. तिला थोड्या वेळाने ज्यूस पण देऊन बघू आपण. लिक्विडच द्यायचं आहे तिला.
कोणता ज्यूस आहे?
हा गाजर बीट ज्यूस आहे. बंद. आता थोडंसं पाणी पिलं, घोटभर बाथरूमला नेली होती तिला उतरवून, आणि थोडं चालता येत नाही तिला. आणि थोडी खिचडी आपण घरी केलेली, ती घरची खिचडी देते तिला. 2 घासच द्या म्हणते. थोडं ज्यूस पण दिलं तिला, तो आपण आणलेला तो.
नाही घेतला, एकाच गोट घेतला.
एकच घोट फक्त घेतलाय तिने, ज्यूस भरपूर आहे. दिवसभरात थोडं थोडं करून देऊन टाकायचं तो.
बरोबर.
चांगली झाली काय? चव लागते? हा, तिला ते पावभाजीचं ते नाही का ते कुटायचं असतं ते बुर्जीचं, त्याच्यात हे केली बारीक डाळ आणि भात, माहिती आहे
पप्पांनी
आई ग, हे देवा, आई ग, लोक काय सपोर्ट करतात.
का?
जीव चाललाय माझा.
देऊ अजून?
नको.
देऊ आज 2 घास, 2 घास अजून का फक्त 2 घास द्या होय.
नको नको
अगं 2 घास खा फक्त, 2 घास अजून
नाही नाही, हे तेवढंच बस झालं.
नको.
ती बोलते ना, बस झाला.
आ.
लय तिच्या जीवावर पण नको.
ये थोडीशी एक चमचा दोन टाक.
आ.
कसं टाका येत ना, त्याच्यामुळे पण तिला थांबायला लागलं.
अजून काहीच नको.
काय सांगते का आपल्या गाईजला युट्यूब वाल्यांना?
आता माझं झालंय operation ला बसले दवाखान्यात. काय सांगू,
कसं वाटतंय तुला?
बघा आमच्या घरातलेच व्हिडिओ आता. काय केलं?
अजून हालत नाही तिची, हालता डुलता येत नाही. कशी बशी चालत नेली तिला सपोर्ट देऊन.
कालच operation झालंय, इथं झालंय एवढं.
जाऊ दे, operation नको दाखवत बसावं.
बघू दे ना लोकांना.
बरोबर.
झालं एवढं.
पहिलीची जी जाळी होती ती सटकली होती ना, पहिली जाळी सटकली होती ती, आणि बारीक पण लावलेली, हर्निया मोठा होता आणि जाळी बारीक होती.
दुसरं आणि दुसरा पण एक आलता.
ते आता मोठी जाळी लावून त्यांनी दोन्ही हर्निया त्याच्यातच हे केले, जवळजवळ असल्यामुळे. चल,
आई
अशी ती हलते आणि तिला आता बाथरूमला जायचंय.
आहे का आवाज?
उठवायला लागतं.
आई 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 आई
कडक नको करू, सोड ना, पोट कडक करू नको.
आ आ
उभी राहा, ते काढू दे तुझं ते ड्रेनचं आहे.
आई ग.
थांब, थांब.
आई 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 आई
बारके बारके पाय टाकायचे जवळ जवळ.
आई ग.
पाय टाकायला पण नाही जमत.
आई
थोडं थोडं.
आ आ आ
आता ती जाईल वगैरे. मी डायरेक्ट मंडे येणार आहे.
आई
हे मम्मीचं operation.
आई ग आई.
जरा वेळ चहा घेण्यासाठी म्हणून मी बाहेर आलो आणि इथं बघा काय चाललंय बघा. हा, इथे लाईनी तसे ते हे करण्यासाठी त्यांचं खेळायचं काम चालू आहे. तिचं बघा काय झालंय. चहा वगैरे घेतला, तिला चहा पाहिजे होता तर चहा घेतो आणि आता वरती जातो. चला
ठीक आहे.
चल, मजा आली का?
काय
जरा पुढपर्यंत जाऊन बघून आलो काय आहे, दुकानं आहेत काय आहे.
ठीक आहे.
चहा
ट्राय.
चल.
मी ह्याच्यावर पण चढली होती.
चला जाऊ हॉस्पिटल. हो का?
हा, लटकले होते.
बर ठीक आहे.
हात दुखायला लागले माझे त्याच्याने. हा.
इथे फ्रूट्सची दुकानं आहे समोर, संत्रे आहे तिथे, पण महाग असतील. घरी आणलेले आणले तीच देऊ. मित्रांनो, आजचा आहे दुसरा दिवस. Operation तिचं काल झालं, परवा झालं ना, परवा दिवशी झालं, म्हणजे आजचा तिसरा दिवस आहे.
परवा दिवशी, गुरुवारी.
आता सकाळचे वाजलेच 8-11. काल मी कुठे ऑफ केलं म्हणजे जे मी त्या हॉस्पिटलला येणार होतो, हॉस्पिटलला आलो, तिला दाखवलं, तुम्ही बघितलं. आता तिची तब्येत थोडीफार बरी आहे. थोडं तिला कसं वाटतंय काय वाटतंय तिच्या तोंडून ऐका तुम्ही.
थोडं आहे बरं, छातीत दुखतंय एक साईडला इकडं पूर्ण. रात्री सिस्टर नाही आलेली, 5 वाजता आली ती. 5 वाजता ती इंजेक्शन देऊन गेली. तेवढं नाही चालेल, रात्रीच लावले होते तेवढंच.
सलाईन वगैरे नाही लावली ना?
सकाळी इंजेक्शन मारलं मग ते थांबेल थोडंसं, थांबलं, लागली झोप, परत दुखायला लागले. खोकला येत होते, लावलं होते तिने खोकल्याला.
आता बाथरूमला गेले किती, 5-6 वेळा, 7-8 वेळा तरी गेले असेल ती. म्हणजे रात्री नाही, टोटल असं दिवसभरातून स्वतः चालत तिथे जरा वर चढताना तिला प्रॉब्लेम होतो. असं एकदम लेवल असतं तर झालं असतं ते, आहे ना?
तिथं लेवल होतं. हा, पहिलं थोडं होतं,
नाही नाही, तिथे जरा कमी होतं तिथे पण,
एवढं नव्हतं तिथं.
तिथे पण होतं.
इथं नंतर शिफ्टिंग दुसरीकडे केली ना त्यांनी.
हां,
तो पण असाच रूम आहे, पण थोडा पातळ.
तर मी थांबलेलो रात्रीचा इथे तिच्यासोबतच झोपलो मी थोडं, कारण काल आजचा पूर्ण दिवस दगदगीत गेला. 2-3 वेळा, दोनदा उठवलं असेल तिने मला, एकदा 2-2:30च्या आसपास आणि एकदा 5 वाजता, आहे ना. तर आता सकाळी तिची 2 नंबरची बहीण आहे, ती येईल.
बाथरूम.
कालच आली होती ती ॲक्च्युली, काल आली आणि इथेच थांबली दुपारच्या वेळेस पूर्ण एकदम संध्याकाळ रात्रीपर्यंत. कारण मी घरी गेलो, घरी गेल्यानंतर मी चिकन मटन असं काहीतरी म्हटलं तिला सूप देऊया आपण. सूप देणं गरजेचं होतं एक, आणि सूप दिलं तिला आणून, आणि घरी बनवलं का आता घरी काहीच बनवलेलं नव्हतं, फक्त चपात्या होत्या.
2 दिवस दगदग झाली सगळ्यांची, कोणीच काय खाल्लं नाही.
हां, 2 दिवस आहे ना.
मग कोणीच काय खाल्लं नाही, प्यायलं नाही, घरात बनवलं नाही.
तुला काय ते संत्री मोसंबी आहे, काय खायचं असेल तर सांग.
असं नको नको.
नाही चहा प्यायचा आहे का? चहा
चहावाला तो येईल ना.
चहावाला काय आता तो कधी येईल, बाहेर कोणीच दिसलं नाही मला मगाशी जाऊन बघितलं तर.
थोडंसं चहा बिस्किट पण नको, त्याने ॲसिडिटी होते ना, खाऊ नाही वाटत.
बर.
थोडंसं आणा, जास्त नाही खाणार, एखादं बिस्किट खाईल.
बिस्किट? बिस्किट होतं ना तुझ्या इथे?
ते खाल्लं.
खाल्लं का? दुसरं आणू?
सोनाने खाल्लं.
खाल्लं का ते? बरं बरं, ठीक आहे.
मी दोन खाल्ली. तिला आवडते मग ती खाते.
मग तो कालचा आणि आजचा ब्लॉग संपवायचा आहे आता. बा आजच्या दिवस डॉक्टर आपल्याला सांगतील थांबवता येत नाही थांबवता येत का डिस्चार्ज करणार आहेत. आजचा तिसरा दिवस आहे तिचा इथे हॉस्पिटलमध्ये.
समोरचा व्ह्यू दाखव.
हां,
समोरचं
समोर काय जागा वगैरे काय ते राहू दे, पहिले डिस्चार्जचं बघू तुझं.
जागा कशी आहे.
काय इकडे तुम्हाला दाखवतो गॅलरीच्या बाहेर काय कसं काय ते. छोटी तिला हे भेटली होती, हे बघा ही विंडो होती असं, आणि बाहेर बॅल्कनी आहे ही अशी लांबच्या लांब बॅल्कनी, आणि हॉस्पिटलचा फ्रंट आहे. आणि समोर बघा काय ॲक्च्युली शाळेचं ग्राउंड आहे काय आहे ते काय कळत नाही मला, पण आहे काहीतरी. त्याला मुलं वगैरे खेळत आहेत. काल इथे क्रिकेट वगैरे खेळत होते, तिकडे पुढे पण क्रिकेट विकेट खेळत आहेत कारण कोण कोण दिसत असेल तर दिसत असेल तो. असं काहीतरी आहे नजारा इथला. आणि खाली त्या बाजूला तिकडे चहावाला आहे, तर चहा आणायला जायला लागेल मला तिकडे. बघू, म्हणजे तसं येतो इथे चहा नाश्ता वगैरे येतो, पण आता किती वाजता येतो ते आपल्याला माहीत नाही. आता थोडं सकाळ झाली, आपण तोंड बिंड धुतलं, फ्रेश झालं आहे, तर बघायला लागेल. तर 9-9:30च्या आसपास मला वाटतं इथे बहीण येईल, 9 किंवा 10 वाजता. तेव्हा मग मी घरी जाईन, जरा फ्रेश आंघोळ वगैरे करेन, कपडे चेंज करेन आणि मग येईल. असं ते स्वतःचे स्वतःच हे बघा, बेड बीड सगळं स्वतःचे स्वतःच करते ती. खाली हे आहे ना, हे रिमोट आहे ना, रिमोटने आता थोडीफार जरा बरं आहे.
अंगावर
अंगावर देऊ का?
आता कप सारखं होते.
बस चला भेटू दिवसभरात काय होतं ते बघा तुम्ही नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग मी करतो इथेच एंड. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.